गद्दारीला गाडलं आणि लोणीचं पार्सल पाठवलं. Nagar शहराला ज्या विखेनी जे धोका दिला नगरकरांना, ज्या नगरकरांना धोका दिला, जे 25 वर्ष अनिल भैया राठोड जे त्यांच्यासाठी 24 तास लढले त्यांना धोका दिला, त्याचा आज बदला नगरकरांनी काढला.
सूर्याला आग आहे, चंद्राला डाग आहे, Nilesh lanke अहिल्यानगरचा वाघ आहे. कोण आला रे, कोण आला? पारनेरचा वाघ आला. एक दोन शब्द बोल.
आपल्या बरोबर शिवसेनेचे पदाधिकारी जोडले आहेत. या परिस्थितीत सध्या आपली काय प्रतिक्रिया आहे?
प्रतिक्रिया काय, Nagar शहराला ज्या विखेनी जे धोका दिला नगरकरांना, Nagar जिल्हा अनिल भैया अमर रहे,
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
अनिल भैया अमर रहे. ज्या नगरकरांना धोका दिला, जे 25 वर्ष अनिल भैया राठोड जे त्यांच्यासाठी 24 तास लढले त्यांना धोका दिला, त्याचा आज बदला नगरकरांनी काढला.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
गद्दारीला गाडलं आणि लोणीचं पार्सल पाठवलं.
आपल्या बरोबर काही तरुण सहकारी जोडले आहेत, त्यावर त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
एक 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 दोन मिनिटं, एक एक दोन बोलतो लाईन. सूर्याला आग आहे, चंद्राला डाग आहे, Nilesh lanke अहिल्यानगरचा वाघ आहे. Nilesh lanke साहेबांचा, Nilesh lanke साहेबांचा. कोण आला रे, कोण आला? पारनेरचा वाघ आला.